महादेव मंदिर सत्संग आश्रम ट्रस्ट, चिंचगाव टेकडी, तालुका माढा, जिल्हा Solapur. ब्रह्मीभूत परमपूज्य स्वामी रामानंदजी सरस्वती महाराज यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त अखंड एकनाथी भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह श्री भक्तविजय ग्रंथ पारायण प्रारंभ मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर 2024ला, सांगता मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर 2024ला. दैनिक कार्यक्रम काकडा प्रातकालीन प्रार्थना, श्री भक्तिविजय ग्रंथपारायण, गाथाभजन, नामजप, हरिपाठ, एकनाथी भागवत कथा, हरिजागर तसेच महाप्रसाद विश्रांती ठरलेल्या वेळेप्रमाणे होतील. तसेच मंगळवार दिनांक 10 सप्टेंबरला सकाळी 7 वाजता 501 मृदंगाचार्यासहित महादेव मंदिर सत्संग आश्रम चिंचगाव टेकडी मृदुंग दिंडी प्रदक्षिणा सोहळा आणि नंतर सकाळी 10 ते 12 भागवताचार्य हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज चव्हाण Solapur यांचे काल्याचे कीर्तन होऊन त्यानंतर परमपूज्य स्वामी रामानंदजी सरस्वती महाराज यांच्या समाधीवर गुलाल पुष्पवृष्टी होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या आणि उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपले विनीत महादेव मंदिर सत्संग आश्रम ट्रस्ट, चिंचगाव टेकडी, तालुका माढा, जिल्हा Solapur.